नमस्कार मित्र मैत्रिणी स्वामी समर्थ कावळ्यांशिवाय का अपूर्ण मानले जाते श्राद्ध अशी आहे पौराणिक कथा अनेक नियम आहेत आणि अने अनेक जण ते काटेकोरपणे पाळतात पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते आणि हे श्राद्ध पितरांच्या मृत्यूच्या तिथीनुसार केले जाते या काळात ब्राह्मणांना अन्नदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते असे म्हणतात की पितर प्रसन्न झाले तर आशीर्वाद देऊन आपल्या निवासस्थानी जातात आणि ज्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो त्याला जीवनात सुख समृद्धी आणि यश मिळते पितृपक्षात गाय व्यतिरिक्त कावळंनाही विशेष महत्त्व असून सततनंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते पितृपक्षातील कावळ्यांचे महत्व आणि त्याच्याशी संबंधित पौराणिक कथा जाणून घेऊया पितृपक्षात कावळ्याचे महत्व साधारणपणे घराच्या छतावर जेव्हा कावळा येतो तेव्हा त्याला हाकलले जाते कारण कावळ्याने छतावर येऊन ओरडणे अशुभ मानले जाते पण पितृपक्षात लोक कावळ्याची आतुरतेने वाट बघतात आणि त्याला खाऊ घालतात श्राध्याच्या वेळी ब्राह्मण आणि पित्रांना भोजन देण्याबरोबरच कावड्याचा एक भागही बाहेर काढला जातो असे म्हटले जाते की कावड्यांना भोजन दिल्यास पूर्ण होतो आणि शांती मिळते पौराणिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितर कावड्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात पितृपक्षातील कावड्याशी संबंधित पौराणिक कथा पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावड्याचे रूप धारण करणारा पहिला होता ही कथा त्रेतायुगशी संबंधित आहे जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावड्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोस मारली तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला तेव्हा त्याने आपल्या त्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिले की पूर्वजांनी त्याला अर्पण केलेले अन्न मिळेल तेव्हापासून श्राद्धाच्या वेळी कावळ्यांना भोजन देण्याची परंपरा सुरू आहे यामुळेच पितृपक्षात श्राद्ध करताना कावळ्यांना प्रथम भोजन दिले जाते पितृपक्षाच्या काळात कावळ्यांना मारले जात नाही किंवा कोणत्याही प्रकारे अत्याचार केला जात नाही जर एखाद्या व्यक्तीने असे केले तर त्याला त्याच्या पूर्वजांच्या कोपाचा सामना करावा लागतो आणि त्याला आपल्या जीवनात कधीही सुख शांती मिळत नाही अशी धार्मिक मान्यता आहे तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये मध्ये नक्की सांगा ವೀಡ ಜೆಲ್ಡಿಯೋ ಲೈಕ್ ಕಾ ಶೇರ್ ಕರ ಚಲ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕರ ವಿರು ಧನ್ಯವಾದ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಚಿಂಗ್